मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा मराठी चॅनलवरती एकविराईचं दर्शन होतंय वरून. आहे एकविराला. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आजची सकाळ झालेली आहे आपली. तर हे बघू शकता तुम्ही, मॅगी बनते कारण खूप भूक लागली सकाळी. घरातले सर्व आमचे पुढे गेलेले आहेत. आम्ही भया कृष्ण इथं मॅगी बनवतोय, शुभम बाहेर इस्त्री करतोय. आम्हाला खूप लेट झालं तरी आम्ही मॅगी बनवून चाललोय आता पुढे. आम्ही चाललोय एकवीरा आईला भेटायला. सो मित्रांनो, आजचं जर्नी तुम्ही बघा, तुम्हाला कसं वाटतंय आणि काय बोलायचं तुला भाऊ?
नाही, थोडा मॅगी विगी बनवले मस्त. आता निघूया इथून.
कृष्णा स्पेशल मॅगी. आज वेळ कमी म्हणून जर आम्ही नॉर्मल बनवले.
थोडं नॉर्मल मॅगी बनवले.
आमची अजून एक स्पेशल आहे, ती तुम्हाला दाखवू आम्ही कधीतरी.
ते अजून एक नवीन चॅनल येईल, त्याच्यावर बघा तुम्ही.
हां, अजून हां तो एक सांगायचं तुम्हाला, ते पाऊस पडला जरा, पावसात फील आहे त्याला.
नवीन एक थोडा असं थोडा हलकासा पावसाचं वातावरण झालं की मजबूत एक अजून एक चॅनल लॉन्च करू आपण लवकरच.
हां, येस, लवकरच लवकरच
आणि त्याच्यावर एकदम मस्त जेवण एकदम.
सगळं सांगतोय आता. हां ठीक आहे.
हा, तसं बघा तुम्ही तर पुढं बघा, रेसिपी वेगवेगळी असेल.
आणि ते सबस्क्राईब करा बोलते
सबस्क्राईब करा त्या चॅनलला.
त्या नाही, या पण
ओके, या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा.
फॉलो करा. तर मॅगी झालेली मित्रांनो. आता तुम्हाला थोडा बाहेरचा नजारा दाखवतोय. हे बघा, ते पसार आहे. ए झालं का?
कूलरचा प्लग काढतो आणि तो ह्याच्यात टाक यात टाक,
इस्त्री आता करताय मी, रात्री कधी सोडून. खूप गरम होते मित्रांनो. तर तुम्हाला थोडंसं बाहेरचं दाखवतो. हे आपल्या घराबाहेरचा नजारा. समोर असं पूर्ण शेत आहे आपल्या घरासमोर. हा रस्ता आमच्या घराच्या बाजूनेच जातो जस्ट. सुंदर असा निसर्ग, सुंदर अशी पहाट. मित्रांनो, आज आपण एकविरेला जाण्याचं कारण असं की माझ्या भावाच्या मुलाचं जायवळ आहे. सो आम्ही चाललो आहे तिकडे सर्व फॅमिली. आणि ह्या तिकडे जाण्याचा प्लॅन असं झालेला आहे की मी ऑफिसला जाता जाता मला एक मेसेज आला, तो हा होता.
सगळ्यांनी कार्यक्रमाला यायचं. 12 तारखेला आपला कार्यक्रम आहे, त्या टायमाला यायचं. गाडी घोडा नसेल नसेल तरी पण या, आपण ॲडजस्ट करू.
आणि हा मेसेज बघून आम्हाला जावंच लागणार आहे, कारण एवढा आग्रहाचं आमंत्रण आणि आपण जाणार नाही हे बरोबर नाही. मॅगी आता रेडी झालेली आहे, तुम्हाला दाखवतो थोडक्यात की कशी झाली मॅगी. आणि आपण निघूया पुढच्या आपल्या रस्त्याकडे. तर चला मित्रांनो.
मित्रांनो, मॅगी रेडी झालेली आहे, आम्ही आता खातो आणि लगेच निघतो पुढे, कारण बाकीचे सर्व पुढे गेलेले आहेत, आम्ही थोडे मागे राहिलो आहे, बट आम्ही कवर करू गाडीवर. मॅगी सुपर मस्त झालेले. मित्रांनो, हे बघा, आपण इथे एडिटिंग करतो. हे आपली एडिटिंग रूम, या PCवर आपण एडिटिंग करतो. हेडफोन आपले आणि हा आपला गोप्रोचा स्टिकर लावलेला आहे, PC आपला सॅमसंगचाच आहे. सो माझं हे एडिटिंगचं सेटअप आहे मित्रांनो, इथेच आपण एडिटिंग करतो या ब्लॉग्सची वगैरे. सो कसं वाटलं तुम्हाला हा एडिटिंग सेटअप आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रथम आपली एक बस येते, त्यांना भेटूया आणि नंतर आपण गाडी बाजूला ठेवून बसमध्ये सर्वांच्या सोबत ट्रॅव्हल करायचं. तुम्हाला मी सर्वांची ओळख करून देईन. आपल्यासोबत बच्चे पार्टी, आमचे सर्व मामा सर्व असणार आहेत. आपण एन्जॉय करूया बसमध्ये सुद्धा मित्रांनो. आणि एकविरा आईच्या इथे जायचा आज आम्हाला योग आलेला आहे, तर एन्जॉय करूया आजचा दिवस आमच्यासोबत मित्रांनो. मित्रांनो, आपण आता आहे ना दांडफाट्यावर थांबलेलो आहे. इकडे माझ्या पाठीमागे आहे ना आपण मुंबईवरून येणारा रस्ता दिसतोय तुम्हाला, हा जुना मुंबई पुणे हायवे, आणि इकडे चाललोय आपण लोणावळ्याच्या दिशेने. आणि मध्येच तुम्हाला पाहू शकता जागृत देवीचं स्थान आहे, टाकेदेवी देवीचं नाव आहे. सो आपण दर्शन करूया देवीचं आणि तोपर्यंत बाकीचे येत आहेत, सो आम्ही जरा दर्शन करून घेतो तोपर्यंत. चला.
मस्त एकदम थंडगार.
थंड थंड
गरमीमध्ये जन्नत की सैर हो जाते ऐसी होती.
गरमीमध्ये मित्रांनो कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा हे प्यायचं आपला नॅचरल.
लय भारी, लय भारी, लय भारी, इतनी खुशी. आमचा चेहरा सांगून जातोय कसा लागतोय ज्यूस. लय भारी. चला बाबा येतो, धन्यवाद. हा आमचे नमस्कार मामा,
आमचे एकदम खास भातांचे गुरु जस्ट सुखी संसारात पाय पाऊल जस्ट पाऊल ठेवलं जस्ट.
आमचे गुरु भातांचे आमचे डिझायनर अमन शेठ जस्ट पदार्पण केलेले. कुठे चाललीस तू?
बाबूचे केस कापायला.
एवढ्या लांब चालली? सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं आपल्याला?
बाबूचे केस कापायला तिकडं
कुठं? एकविलेला. कुठे?
ग्लोला.
तर मित्रांनो, आजचा हा सफर आपला सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता गाणी, एकविराईची गाणी आपण बोलतोय. ट्रेडिशनल पद्धतीने गाणी सुरू आहेत. हे हरीशला तुम्ही ओळखत असेल, कोकणीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आहे. आणि मनीष म्हात्रे आमचे बंधू, वहिनी, हाय करा. हा आहे हर्षल आणि हे वेदांत. खूप शांत मुलगा आहे. <laughs> असतं शांत बिलकुल नाही तो. जय जय. नमस्कार मित्रांनो, आता आपण एकविरेला पोहोचलेलो आहे आणि सर्व आमची पब्लिक बघा.
हाय.
हाय
बोला एकविरा माते की, बोला एकविरा माते की
जय जय किसान. एकविरा माते की जय. बसा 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 बसा.
गाडी कंची ती दारिली गो, गाडी कंची ती दारिली, गाडी कंची ती दारिली गो, गाडी कंची ती दारिली.
गाडी घोड्यांची गाडी गोव्यांची गाडी, गाडी घोड्यांची गाडी गोव्यांची गाडी.
मित्रांनो, खूप ट्रॅफिक आहे आणि आता जरा उतरून बघतो बाहेर कुठपर्यंत ट्रॅफिक आहे आज जरा. मित्रांनो, आज आहे ना रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे इकडे, आईचे भक्त येत आहेत. तर आपण बघूया, खूपच लांबच लांब रांग आहे. बघूया आपण कुठपर्यंत आहे. उमेश दादा पुढे चालत आहेत. हे बघा, किती सारे भाविक आलेले आहेत तिकडे. उमेश दादा काय म्हणताय? काय बोलता? खूप ट्रॅफिक आहे इकडे. पाठी पाहू शकता, आमची बस खूप लांब आहे, आम्ही पुढे आलो जरा. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय आई एकविरा पायथा मंदिराच्या इथे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा इकडे याल तेव्हा या मंदिराच्या दर्शनापासून आई एकविराच्या दर्शनाची सुरुवात होते, पायऱ्यांना चढायची सुरुवात होते. तर सर्वात आधी इकडे आल्यानंतर तुम्ही दर्शन घ्या, नंतर पुढे आईच्या दर्शनाला गडावरती जायचंय. तर चला आपण दर्शन करूया. मित्रांनो, आता आपण पायथा मंदिराचे दर्शन घेऊन पायऱ्या चढायला सुरू केलेले आहेत. पहिल्या पायरीला दर्शन घेऊन आता आम्ही पुढे पुढे चाललोय. आणि पुढे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की पाच पायरी मंदिर लागेल आपल्याला, त्याच्यानंतर एकवीराईचं गड लागेल आपल्याला आणि वरून आपण बघणार आहे की एकवीराईचं दर्शन पूर्ण व्ह्यू कसा दिसतोय. तर चला आपल्यासोबत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं एकवीराईच्या भक्तांच्या अंगामध्ये असे वारे येतात जे आणि देवीच्या दर्शनाची ओढ त्यांना त्यांच्या देवीच्या दर्शनासाठी घेऊन जातात. तर मित्रांनो, अजून तुम्हाला खूप सारे गोष्टी बघायला भेटणार, तर पुढे बघूया आपण आपल्याला काय काय बघायला भेटतंय. देवीच्या दर्शनाला जायला तब्बल 500 पायऱ्यांचा कार्ला गड चढून जावं लागतं. देवीचं नाव मुखात घेताना आणि एवढ्या पायऱ्या चढताना एवढी एनर्जी भेटते ना वेगळीच की बिलकुल पण थकवा लागत नाही. तर चला मित्रांनो, पुढे अजून खूप प्रवास बाकी आहे. एकवीरा माते की जय. मित्रांनो, खूप गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. एक तासाच्या लाईनीनंतर आपला जागा भेटलेली आहे यायला, पण खूप भारी वाटतंय. आता एकवीराईचं दर्शन घेणार आपण. एकवीराईचं गड बघायला चाललोय मित्रांनो आपण.
मित्रांनो, तुम्हाला मी महाराष्ट्रामधला स्वर्ग दाखवतो. या पृथ्वी तलावाचा स्वर्ग बघायचा आहे तुम्हाला. खूप भारी वाटतं मित्रांनो, माझ्या एकवीरा आईचा हा स्वर्ग तुम्ही पण बघा.
भव्य कारल्या लेणीच्या कुशीत वसलेलं आई एकविरा देवीचं हे मंदिर दिसताना स्वर्गाहून सुंदर दिसतं.
खाली वर येताना फुल हँग झालतो, आता बरं वाटतंय थोडा.
नवसाला पावणारी आणि आगरी कोल्यांची आराध्य दैवत असणारी कुलस्वामिनी एकवीरा आईला मानलं जातं.
खूप भारी वाटतं इकडे आल्यानंतर, कारण एवढा किती एक अर्धा एक तास झाला असेल, पण एकवीरा आईला भेटण्याची जी ओढ होती ना ती आम्हाला एवढी स्ट्रॉंग येत होते ना. देवीचं जसं गड बघितला, एक मनात बोलतात ना, मन भरून आल्यासारखं झालंय आणि कधी देवीचं दर्शन घेतो असं झालंय. तर थोडा कार्यक्रम झाल्यानंतर आपण देवीचं दर्शन घेऊया आणि पुढचं असते ते सांगेन, एकदा सांगेन ना तुम्हाला. आणि थोडीशी हिंट देतो, आज आपण बाहेर निसर्गामध्ये जेवण करणार आहे, तर ब्लॉग पूर्ण बघत राहा पुढे मित्रांनो. चला
मोठ्याने
मित्रांनो, Hitesh Patil Vlogs या चॅनलवर तुम्हाला पहिल्यांदा कार्ले लेणीवरून तुम्हाला दृश्य दिसत आहे की वरून एकविरा आईचं मंदिर कसं दिसतंय. तर या गोष्टीवर एक लाईक सबस्क्राईब झालंच पाहिजे मित्रांनो. आई माऊलीचा. आणि मित्रांनो, आपल्याला या लेणी पाहण्यासाठी 25 रुपये पर पर्सन हा तिकीट आहे. आणि पहिली गोष्ट, येत असाल कॅश सोबत ठेवा, कारण इथे ऑनलाईन अवेलेबल नाही आहे, कॅशने पेमेंट केलं जातं. आणि काही नियम आहेत, त्यांचं पालन करूनच तुम्ही इकडे वरती दर्शनाला या. तर नक्की भेट द्या, एकविरा आईच्या दर्शनाला याल तेव्हा ही लेणी पाहायला विसरू नका मित्रांनो. आणि म्हणजे खूप जुन्या काळापासून विदाऊट काही मशीन वगैरे नसताना सुद्धा केलेले हे काम आहे, तर नक्की बघा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कसं वाटतं हे चॅनल बघून?
मेन म्हणजे आतमध्ये
AC BC काय लावायची गरज नाही, खूप थंड आहे एकदम वातावरण फुल आणि एकदम अजिबात गरम होत नाही. रिलॅक्स करण्यासाठी एकदम खूप भारी झालं.
खूप भारी जागा आहे. तुम्हाला वरून आता व्ह्यू दाखवू आम्ही. चला मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा मराठी चॅनलवरती एकविराईचं दर्शन होते वरून, ते पण आम्ही खूप प्रयत्न केलाय. आणि बघा तुम्ही किती सुंदर असा व्ह्यू दिसतो इकडून, पूर्ण डोंगर रांग दिसते, एकविराईचं मंदिर एकदम सुंदर दिसते त्यामध्ये.
एकेकाळी 5 पांडव अज्ञातवासात असताना आई एकविरा माऊलीने पांडवांना दर्शन दिले आणि तिच्यासाठी देऊल बांधण्याची सूचना दिली. पण पांडवांच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी म्हणून पांडवांना हा देऊल एका रात्रीत बांधण्याची अशी अट घातली. देवीच्या दर्शनासाठी भक्तांची सदैव लांबच लांब रांग लागलेली असते. 3.5 शक्तिपीठापैकी पार्वती आणि रेणुका मातेचा अवतार असणारी एकविरा देवी फक्त आगरी कोळ्यांचीच नाही तर सर्व भक्तांच्या नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी म्हणून आपल्या एकविरा आईची जगभरात प्रसिद्धी आहे.
अरे हा कोंबडा उडवला ना वाटतं.
<laughs> आता घरी चाललोय.
भाई कसं वाटतंय ट्रॅफिक?
बोला, खूप भारी वाटतंय. आता भूक लागली, आम्ही चाललोय. आमचे मंडळी सर्व आता जेवण बनवतात घरी, घरी नाही सॉरी खाली. तर त्यांना भेटू आपण निसर्गाच्या सानिध्यात आज जेवण करणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा बघा.
झोप झोप येते, झोप येते, झोप येते, झोप येते. हे बघ इथं बघ.
एकदम भारी रे.
अरे परत आणला का?
तो काय आपला उडलं दुसरा आणला.
मित्रांनो इथे बघा आम्ही काय बनवतोय, गावठी कोंबडा. आजचे शेफ मनीष म्हात्रे फ्रॉम सावले.
आत्याने आणि मी बनवलं दोघाही.
हा का,
आत्याने सगळा टाकला, आम्ही आपला आहे मदत.
लवकर आता जेवायला बसू आपण. बाकीचे मंडळी जेवत आहेत, आता थोड्या वेळात आमचा नंबर लागणार आहे. तर किती भूक लागले?
भूक म्हणजे असं मनापासून भूक लागली ते
हा
कावलं पोटात आहेत का अजून?
का ते सोडले ते
उडाले सगळे.
कावलं सगळं उडलं पोटात.
वरती सोडून आलो आम्ही, उडवून आलो.
पण हे बघून भारी वाटते, टेस्टला पण भारी असणारच. हमारे मम्मीने बनाय.
आमच्या मम्मीने चिकन आणलं.
हे आमचे राजेश दादा. मगाशी तुम्ही जो आवाज ऐकला तो यांचाच आहे, आग्राचे आमंत्रण. <laughs> ग्रुपला आम्ही बघितलेला आहे. कांदा <laughs> कसं वाटतंय जेवण?
तिकडे मामा आहेत आमचे. आई तुझ्या पायऱ्या पायऱ्या चरीन ग, आई तुझ्या पायऱ्या पायऱ्या चरीन, पायऱ्या चरीन ग, आई तुझं दर्शन घेईन ग, आई तुझं दर्शन घेईन. मित्रांनो, कसा वाटला हा ब्लॉग? आशा करतो तुम्हाला खूप आवडला असेल. आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचा डायलॉग माझा, कारण आम्ही खूप सारे ब्लॉग कंटेंट घेऊन येणार आहे तुमच्यासाठी आणि घेऊन म्हणजे लिहून ठेवलेले आहे. आता आम्हाला शूट करायचंय. आपल्या गोप्रोच्या कॅमेऱ्यातून तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये आम्ही ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न हा चालूच असणार आहे मित्रांनो. आता राहिलेला विषय की पुढचा ब्लॉग काय ना, आपला इंस्टाग्राम चॅनल आहे HRP2115, follow करा. नवीन ब्लॉगचे अपडेट तुम्हाला त्याच्यावर भेटत राहतील. आणि चला मित्रांनो, जय आई एकविरा, बघत राहा आपले ब्लॉग.